सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजय काका पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज चौगले मेजर, सनी गायकवाड, दीपक परीट, संजय पाटील सर, उल्हास ऐतवडे, मिथुन कांबळे, प्रदीप ऐतवडे, चौगंड चिंचवडे तसेच जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर, मित्रपरिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. एमपीएससी परीक्षेमध्ये नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या शैलजा चव्हाण व आदर्श ग्रामसेवक पुरस्कार प्राप्त सचिन महिंद पाटील यांचा भिलवडी येथील मोहिते परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून भिलवडी येथील शैलजा नरेंद्र चव्हाण यांनी एमपीएससी परीक्षेमध्ये मुलीत राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याच्या तसेच सर्वसाधारण गटामध्ये तिसरी दुय्यम निबंधकपदी निवड झाल्याबद्दल शैलजा चव्हाण यांचा व महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद सांगलीचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल बामनोली कोल्हापूरचे विद्यमान कृतिशील ग्रामसेवक व भिलवडी गावचे सुपुत्र सचिन महिंद पाटील यांचा भिलवडी येथील बाळासाहेब मोहिते काका व मोहिते परिवाराच्या वतीने औक्षण करून शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी दक्षिण भाग सोसायटीचे माजी चेअरमन बाळासाहेब मोहिते काका, तंटामुक्ती अध्यक्ष बाबासाहेब मोहिते, जावेद तांबोळी, इंद्रजित मोहिते, धोंडीराम देसाई, संपतराव मोहिते, विजय जाधव, पिनू उर्फ अनिल खराडे यांच्यासह मोहिते परिवारातील महिला उपस्थित होत्या.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.